सगळ्यांका पहिल्यांदा माझा नमस्कार. मला कोकण आपलंच असा. महाराजांची आपण इथे महाराजांना, सर्व महापुरुषांना मानवंदना देऊन आजच्या या कोकण महोत्सवाची सांगता आपण खरं तर आज मान्यवर सगळे आज उपस्थित आहेत, पण जे सूत्रसंचालन करतायत, खरं तर आज मी या कार्यक्रमासाठी कोंबडी वडी खाऊ गेलेलो आहे, मासे खाऊ गेलेलो आहे, पण साहेबांनी मोठी जबाबदारी माझ्याकडे दिल्याने की माईक घे आणि हे आमच्या सगळ्या चाकरमान्यांका संबोधित कर. पहिल्यांदा माका तुमचा आवाज ऐकायचा, बघूया आता तुमचा आवाज कसो येता तो. महाराजांची गारं तुम्ही देत आहे, हा बघूया तुमचा आवाज माका ऐकूचा. वेळीचं शस्त्र उचललंय म्हणलं भगव्याचं विश्व पाहिले, वेळीचं शस्त्र उचललंय म्हणलं भगव्याचं विश्व पाहिले, राजा तुम्ही होतात म्हणून हिंदवी स्वराज्य पाहिले, राजा तुम्ही होतात म्हणून हिंदवी स्वराज्य पाहिले. तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, पण हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची हिंमत फक्त आणि फक्त माझ्या राजांमध्येच होती, फक्त आणि फक्त माझ्या राजांमध्येच होती. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर गोब्राह्मणपती बालक राजाधिराज श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. भगवा उरात धरिला कधी न सोडू, हिंदुत्व शत्रू सभेत हुडकून काढू, शिवभूपती यमुच्या नीळ काळजात रणांगणी फडकवू, भगवा उरात रणांगणी फडकवू, भगवा उरात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.